लाल मसूर डाळीचे शेवग्यातले सांबर. आज आपण मसूर डाळीचे शेवग्यातले सांबर बघणार आहोत. चला तर मग तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या Himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. हे मसूर डाळीचे शेवग्यातले सांबर खायला खूप छान लागते. तसेच तुम्ही भातासोबत किंवा चपातीसोबत शिवाय ह्यासोबत तोंडी लावायला तुम्ही एखादी पालेभाजीही करू शकता. मस्त रोजच्या जेवणातले हे लाल मसूर डाळीचे शेवग्यातले सांबर खायला खूप छान लागते. तसेच शेवगा खाण्याचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहे. तसेच बाजारात हल्ली शेवगा खूप स्वस्त आहे, त्यामुळे जोपर्यंत बाजारात शेवगा हा स्वस्त आहे तोपर्यंत 2-3 दिवसांनी तरी शेवग्याची भाजी सांबर करत जा. चला तर मग रेसिपी बघूयात. इथे मी 2 शेवगा घेतला आहे, 2 टमॅटो, 1 कांदा, 2-3 चमचे मसूर डाळ घेतलेली आहे. आपल्याला पातळ असे सरसरीत सांबर करायचे आहे. आता ही मसूर डाळ आपल्याला चांगली 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे व थोड्या वेळ भिजत ठेवायची आहे. 5-10 मिनटं ही भिजत ठेवायची आहे. तोपर्यंत आपल्याला कांदा टमॅटो हा बारीक चिरून घ्यायचा आहे. टमॅटो हा मी 2 घेतलेला आहे, त्यामुळे आंबटसर अशी सांबर आपल्याला हे लागणार आहे शेवग्याचे. या लाल मसूर डाळीचे सांबर खायला खूप छान लागते. आता इथे मी 2 टमॅटो बारीक चिरून चांगले घेणार आहे व इथे एकच कांदा घेणार आहे. जास्त कांदा घेतला तर ही सांबर गोडसर थोडे लागेल, त्यामुळे मी इथे एक कांदा घेतलेला आहे व कांदा टमॅटो बारीक चिरून झालेला आहे इथे आपला. आता 4-5 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत व तोही लसूण आपण बारीक चिरून घेणार आहे. आता गॅसवर आपल्याला एक कढई गरम करायला ठेवायची आहे व त्यात मी 2 चमचे एवढे तेल टाकणार आहे. तेल हे गरम झाले की आपल्याला फोडणीसाठी यामध्ये 1 चमचा एवढी मोहरी, जिरे व आपण बारीक चिरलेला लसूण आपल्याला या फोडणीमध्ये टाकायचा आहे. तसेच कढीपत्ताही मी इथे या फोडणीमध्ये टाकणार आहे. तर लसूण आपल्याला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता हे सगळे चांगले परतून झाल्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे व कांदाही चांगला आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्यातला कच्चापणा हा निघून जाईल. छानपैकी आपल्याला हा कांदाही परतून घ्यायचा आहे.
आता इथे कांदा चांगला परतून झालेला आहे. आता आपल्याला बाकीचे मसाले यामध्ये टाकायचे आहे. मी इथे लाल मिरची पावडर टाकणार आहे 1 चमचा एवढी व 1 चमचा एवढे काळा मसाला मी इथे टाकणार आहे व 1 चमचा एवढी हळद व थोडीशी हिंग इथे टाकणार आहे. आता हे सगळे मसाले वगैरे टाकल्यानंतर आपल्याला हे चांगले पुन्हा परतून घ्यायचे आहे. छानपैकी हे मसाले भाजले गेल्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला टमॅटो इथे आपल्याला टाकायचा आहे. तर हा बारीक चिरलेला टमॅटो मी यामध्ये टाकलेला आहे व टमॅटो मिक्स करून घेणार आहे मसाल्यामध्ये चांगला. नंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता इथे मीठ टाकल्यामुळे टमॅटो थोडासा मऊसर होईल व चांगला ह्या टमॅटोचा गाळ होईल. आता टमॅटो आपल्याला चांगला मऊ व टमॅटोचा गाळ झाला पाहिजे. आता इथे टमॅटो चांगला मिक्स झालेला आहे, टमॅटो मऊ व टमॅटोचा गाळ झालेला आहे. आता इथे आपल्याला आपण जी भिजवलेली लाल मसूरची डाळ होती ती आता आपल्याला यामध्ये टाकायची आहे व हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. छानपैकी ही डाळ मिक्स झाल्यानंतर थोडेसे मी इथे पाणी टाकणार आहे व ही 5 मिनटं ही डाळ थोडीशी मी शिजवून देणार आहे. नंतर जे आपण शेवगा चिरला होता तो शेवगा यामध्ये थोडीशी डाळ शिजल्यानंतर टाकायचा आहे. झाकण लावून मी असे ठेवून देणार आहे. तर 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता, 5-10 मिनिटानंतर ही डाळ थोडीशी अशी फुटलेली तुम्हाला दिसेल. आता यामध्ये मी थोडं आता आपण चिरलेला शेवगा टाकून देणार आहे. शेवगा आपला इथे लगेच शिजतो, त्यामुळे इथे थोडी डाळ शिजल्यानंतरच आपल्याला शेवगा टाकायचा आहे व झाकण लावून मी इथे पुन्हा हे शिजवून देणार आहे शेवगा. 5 मिनिटानंतर पुन्हा मी यामध्ये थोडेसे पाणी टाकणार आहे व मिक्स करून तुम्हाला इथे जेवढा पातळ सांबर हवा आहे तेवढा तुम्ही इथे पातळ करू शकता. 10 ते 15 मिनिटानंतर ते छानपैकी मिळून आलेला आहे. आपली डाळही व शेवगाही इथे शिजलेला आहे. मस्तपैकी आपले इथे सांबर इथं रेडी झालेले आहे. आता मला थोडेसे अजून पातळ हवे आहे सांबर, त्यामुळे मी इथे पाणी थोडेसे अजून पुन्हा ॲड करत आहे. थोडेसे कोमट असे पाणी मी इथे टाकलेले आहे. छानपैकी पातळसर असे सांबर मी इथे बनवणार आहे. पुन्हा 5 मिनटं असे झाकण ठेवून देणार आहे. 5 मिनिटानंतर छान शेवगाही आपल्या इथे शिजलेला आहे व ही डाळही छानपैकी रेडी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली शेवग्यातली मसूर डाळीचे सांबर नक्की कमेंटद्वारे कळवा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.